नमस्कार, मी वसीम अत्तार, लोकशाही मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी सर्वांचं स्वागत करत आहेत. आपण सध्या सोलापुरातील राजकारणावरती चर्चा करणार आहोत आणि यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार जे आहेत ते प्रशांतजी माने जे आहेत. सर, आपलं लोकशाही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काय सांगाल की सध्या विधानसभाच्या निवडणुका जवळ येतात आणि त्यावरती कशा पद्धतीच्या रचना ज्या आहेत त्या विविध पक्षाकडून केल्या जाणार आहेत, काय सांगाल सर?
आत्ता नुकतंच लोकसभा निवडणुका पार पडल्या. लोकसभेला solapur आणि माढा मतदारसंघ हे दोन मतदारसंघ solapur जिल्ह्यात होते. आपण पाहिलं हे दोन्ही मतदारसंघ भाजपचे खासदार, विद्यमान खासदार होते, परंतु या दोन्ही ठिकाणी भाकरी फिरलेली आहे. दोन्ही ठिकाणी एकीकडं सोलापूरला काँग्रेस तर माढ्याला शरद पवार तुतारी असे दोन खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपली vidhansabha निवडणूक होते, पण लोकसभेचे इलेक्शनचे सगळे कारणं वेगळी असतात, ती काही वेगळ्या कारणाने ह्यूज प्रमाणात चर्चिली जातात. परंतु vidhansabha आता येऊ घातलेली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर लोकसभा इलेक्शनचा प्रभाव काही प्रमाणात दिसेल, परंतु विधानसभेचे मुद्दे वेगळे असतात, विधानसभेचे उमेदवार वेगळे असतात, विधानसभेला उमेदवारांची संख्या जास्त असते. तर यावेळेस मात्र महाराष्ट्रातलं चित्र आपण पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन महत्त्वाचे फॅक्टर आपल्याला दिसत आहेत. लोकसभेच्या निकालानंतर राज्यात महायुतीला कमी जागा आणि महाविकास आघाडीला जास्त खासदारकीच्या जागा निवडून आल्या. त्या पार्श्वभूमीवर चर्चा अशी होती की तितकेच आमदार या पक्ष पार्टीचे, या युतीचे तसे, पण तसं चित्र मला वाटत नाही की विधानसभेला दिसेल, कारण विधानसभेचे सगळे महत्त्वाचे प्रश्न हा चर्चिले जातात, ग्रासरूटची चर्चा होते. त्यामुळं vidhansabha निहाय जर आपण पाहिलं तर लोकसभेचा परिणाम विधानसभेवर काही अंशी दिसेल.
तर सर, एकंदरीत पाहिलं तर solapur जिल्ह्यात 11 vidhansabha येतात, मात्र त्यातल्या काही प्रमुख vidhansabha आहेत त्या चांगल्या चुरशीच्या लढती त्या ठिकाणी होत असतात. अक्कलकोट असेल, बार्शी असेल, शहरमध्ये आहे, मोहोळ असेल, मंगळवेढा पंढरपूर असेल, माढा vidhansabha असेल, या विधानसभेत कशा पद्धतीचं चित्र जे आहे ते आपल्याला यावेळेस दिसेल?
यावेळेस आपण अक्कलकोट म्हणाला तर अक्कलकोट बघितलं तर ही स्वामी समर्थांची पावन नगरी. अक्कलकोट मतदारसंघ हा आपण पूर्वीपासून पाहिला तर काँग्रेस आणि भाजप असा संमिश्र मतदारसंघ आपल्याला दिसला आहे. ग्रामीण भागात काँग्रेस, शहरी भागात भाजप अशी तिथं विभागणी व्हायची, परंतु काँग्रेसच्या ताब्यातून भाजपने हा घेतला आणि आता विद्यमान आमदार तिथं भाजपचे आहेत. परंतु यावेळेसुद्धा कसं असतं, अँटी इन्कम्बन्सी हा प्रकार असतो आणि विद्यमान च्या विरोधात थोडीफार नाराजी असते तो सुद्धा, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पक्षांतर्गत वाद असतात. आपण यावेळेसुद्धा जर अक्कलकोट पाहिलं तर काँग्रेस आणि भाजप अशीच लढत मुख्य प्रामुख्याने दिसेल. कारण महायुती आणि महाविकास आघाडी असलं तरी यांच्यामध्ये काही मतदारसंघ यांचे यांचे कायमस्वरूपी ते फिक्स असलेले मतदारसंघ आहेत, ती लढत आपल्याला अक्कलकोटमध्ये दिसेल. पण यावेळेस अक्कलकोटमध्ये कुठंतरी पक्षांतर गटबाजी आपल्याला दिसून येते जरा थोडीशी. आणि काँग्रेसकडं सक्षम उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे हे काँग्रेसचे पूर्वीचे आमदार होते, माजी राज्यमंत्री होते, परंतु यावेळेस तेच उमेदवार असतील का काँग्रेसकडून हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण सिद्धाराम म्हेत्रे यांच्याच कन्येचं नाव देखील तिथं पुढे येताना दिसतंय. तर यावेळेस विधानसभेला उमेदवार कोण असतील त्याच्यावर सुद्धा महत्त्वाची चर्चा व्हावी लागेल.
बार्शी पण आहे, मोहोळ आहे, मंगळवेढा, पंढरपूर तो पण मतदारसंघ आहे, माढा मतदारसंघ आहे, या ठिकाणची काय एकंदरीत परिस्थिती असेल?
आता आपण बार्शी मतदारसंघाचं जर बोलायचं झालं तर लोकसभेला बार्शी मतदारसंघ हा धाराशिव लोकसभा मतदारसंघात येतो. लोकसभेला तिकडचा असल्यामुळं तिकडं जे उमेदवार असतात त्या बाजूनी सगळं मतदान होतं. परंतु solapur जिल्ह्यात <coughs> बार्शी विधानसभा मतदारसंघ आपण पाहिला तर पारंपरिक इथं व्यक्तिसापेक्ष निवडणुका फार दिसून येतात. पक्षापेक्षा दिलीप सोपल हे माजी आमदार होते, आता विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांच्यात लढत झालेली दिसते. त्यापूर्वीसुद्धा आपण पाहिलं तर पक्षापेक्षा व्यक्तिसापेक्ष बार्शीत जास्त निवडणुकीचा प्रभाव दिसून येतो. यावेळेससुद्धा आता विद्यमान आमदार राजेंद्र भाऊ राऊत हे महायुतीचे भाजपचे उमेदवार असतील, तर समोरचा उमेदवार दिलीप सोपलच असतील का आणखीन कोणी असेल? महाविकास आघाडीच्याकडून दिलीप सोपल शिवसेनेकडून आता आहे, तर ते कुठून उभारतात का तुतारी हातात घेतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण तू आता विधानसभा निवडणुका पाहिलं तर आपण लोकसभेला जरांगे फॅक्टर मोठा चाललेला आहे, OBC चळवळीचा फॅक्टर सध्या चर्चेत आहे. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला कुठंतरी हे दोन फॅक्टरसुद्धा आवर्जून प्रभाव करणारे दिसणार आहेत.
काँग्रेसकडून पाहिलं गेलं तर 6 विधानसभेच्या जागा ज्या आहेत त्या मागण्यात आलेल्या आहेत. पुण्याच्या बैठकीमध्ये जे ते जागा मागितल्या आहेत, काय कशा पद्धतीने याकडे पाहता आपण?
नाही, solapur जिल्ह्याचं जर बघितलं आपण तर पूर्वी आत्ता महायुती महाविकास आघाडी, पण पूर्वी आघाडी जर आपण पाहिलं तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होती आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं solapur जिल्ह्यातल्या ग्रामीण भागावर मोठं वर्चस्व होतं, किंबहुना बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा solapur. त्यामध्ये पूर्वी 13 <laughs> vidhansabha मतदारसंघ त्यातले 7-7, 8-8 आमदार हे शरद पवार गटाचे असायचे. पण त्यानंतर डिलिमिटेशन झालं, 13वरून 11 विधानसभा मतदारसंघ झाले. आता काँग्रेसने 5 जरी मागितले असेल तर शरद पवार गटसुद्धा प्रामुख्याने आता कसं आहे, एक खासदार काँग्रेसचा आहे, एक खासदार शरद पवार गटाचा आहे, त्यामुळं 6-6 विधानसभा येतात, तर ती त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातले प्राबल्याने मागू शकतात. परंतु त्यात मित्रपक्ष आहेत आणि शरद पवारांचं जागा वाटपात इतर सोलापूरवर प्रामुख्याने बारीक लक्ष असणार आहे. त्यामुळं जागा जरी किती मागणी झाली असेल तर किती जागा मिळतील आणि ते उमेदवार कोण असतील याच्यावर भरपूर समीकरण आहे.
सर, एकंदरीत काय मुद्दे असतील आगामी निवडणुकीमध्ये, महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील?
नाही, यावेळेसच्या vidhansabha निवडणुकीचा सर्वच पक्षांसाठी एक चांगला संकेत म्हणजे यावेळेस पाऊस चांगला आहे. उजनी धरण 100%च्या वर भरलेलं आहे. त्यामुळं ह्या इलेक्शनमध्ये पाऊस अथवा दुष्काळ हे चर्चेला नसतील मुद्दे. त्यामुळं सोलापूरचा विकास हे प्रामुख्याने आहे. त्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे आरक्षणाचा, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण ह्याचासुद्धा प्रामुख्याने आपल्याला याच्यात प्रभाव दिसून येईल. दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभा इलेक्शनमध्ये आपण एक पाहिलं तर MIM factor तेवढासा चाललेला नाही अथवा उमेदवार पण नव्हता, पण विधानसभेला उमेदवार असणार आहेत. तर मुस्लिम मतदार कुठं सपोर्ट करतात, मराठा मतदार कुठं जातात, धनगर समाजाचा मतदार कुठं जातो, OBC चळवळ काय सांगते, मराठा चळवळ काय सांगते, ह्या गोष्टीवर सुद्धा यावेळेस या विधानसभेत निश्चितच परिणाम होणार आहे.
एकंदरच आपण सविस्तर जे आहे ते चर्चा ज्येष्ठ पत्रकार प्रशांत माने यांच्यासोबत आपण केलेली आहे.